अरे माझं पोलिसांना आव्हान आहे, हा बी एक पोलीसवाला आहे. मला आता सिंघम पिक्चरची आठवण येते. एकदा सिंघम पिक्चर डोक्यासमोर आणा आणि हा जो जयकाल शिर्के नावाचा मातलेला आहे ना, आता माझी सटकली. आणि जर पोलिसांची सटकत नसेल तर आपण सगळेजण आपली सटकली म्हणा आणि त्याचा कार्यक्रम करावा लागेल. किती दिवस तुम्ही ही दडपशाही सहन करणार? उन्मेष दादांनी सांगितलं, त्या पीआयची बदली केली, त्या महिलेची तक्रार नाही, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल नाही. तुम्ही तर सांगताय तिचं नाव बदनाम केलं. अरे हे इतके दळभद्री आहेत की तिच्या बिचारीच्या मुलाच्या अंगावर दोन वेळा वाहन टाकण्याची त्या ठिकाणी त्यांनी कोशिश केली, प्रयत्न केले, पण ते पुढे येऊ शकत नाही. पण ते ज्या दिवशी पुढे येतील ना त्या दिवशी तुम्ही घरात घुसू शकणार नाही, अशी परिस्थिती कदाचित निर्माण होईल. आम्ही किती दिवस सहन करणार आहोत? हे सगळे सांगताय की पैशांशिवाय काहीच नाही. आम्ही एवढा स्वाभिमान गहाण ठेवलाय, याच्या दोन चार हजार उपडल्याने आम्ही मरून जाणार आहेत. बांधवांनो, अजिबात नाही. मी तर म्हणतो ना, साला पैसे घेऊन आला की कंबरड्यात लात मारा हाकला. हा आमचा स्वाभिमान आहे. हा चाळीसगाव विकत घेणाऱ्यांमधला नाही आहे. बांधवांनो, जान है तो जहान है. आम्हाला पहिल्यांदा आमचा स्वाभिमान पाहिजे. तुम्हाला दम दिला जातो, तुम्हाला ब्लॅकमेलिंग केलं जातं, पोलिसांवर अन्याय केला जातो, सगळ्या अधिकाऱ्यांना दमदाटी केली जाते.